नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. बैलपोळा सणानिमित्त वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जाराजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. या दिवशी बैलांना अभ्यंग स्नान घालून त्यांना सजवली जाते. आकर्षक झूल, घुंगरू, शिंगांना रंग देऊन बैलांची मिरवणूक काढली जाते. भंडारा जिल्ह्यात बैलपोळा यंदा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भंडारा जिल्ह्याच्या साकोली विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष भूमिपुत्र नाना पटोले यांनी आपल्या सुकडी या स्वगावी बैलपोळा सण उत्साहात साजरा केला. प्रारंभी येथील दुर्गामाता चौकात आमदार नाना पटोले यांनी उपस्थित बैलजोड्यांची पूजा अर्चा केली. त्यानंतर झडत्या व जयकारा करीत बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. लाखांदूर येथील प्रभाग क्रमांक एक मध्ये हनुमान मंदिर समिती पटांगणावर बैलपोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या बैलपोळ्यात पन्नासपेक्षा अधिक बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी शेतकरी बंधूंचा आनंद ओसंडून वाहत होता. या बैलपोळ्याला स्थानिक नागरिकांनी, महिला पुरुषांनी मोठी गर्दी केली होती. पोळ्याच्या झडत्या आणि जयकारा करत मोठ्या उत्साहात हा बैल बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी मंदिर कमिटीच्या वतीने बैलजोड्यांची पूजा करण्यात आली. तसेच लाखांदूर तालुक्यातील राजनी येथे शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख देवचंद कावळे यांनी सर्जा राजाची व शेतकऱ्याची पूजा करून शेतकऱ्याला शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला.